नमस्कार मंडळी, मी शिवानी पाटील आणि स्वागत आहे माझ्या या नव्या व्लॉगमध्ये. आज आपण फिरण्यासाठी आणि खरेदीसाठी आलो आहोत ते म्हणजे मनालीच्या सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात लाईव्हली ठिकाणी म्हणजेच मॉल रोड मनाली. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया आजचा हा व्लॉग. हा आपल्यासमोर जो पुतळा दिसत आहे हा अटल बिहारीजींचा पुतळा आहे आणि इथूनच सुरुवात होते ती म्हणजे मॉल रोडला. तर हाच आहे मॉल रोडचा एंट्री पॉइंट. इथे पाऊल ठेवलं की सगळ्यात पहिले जाणवतं ते म्हणजे इथली एनर्जी, लोकल दुकाने आणि हँडमेड आयटम्स, तसेच कलरफुल लाईट्स आणि सगळीकडे फिरायला आलेले टुरिस्ट असे आपल्याला इथे एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. मनालीला आल्यावर इथून आपण लोकल शाल आणि वुलन जॅकेट्स, टोपी तसेच हँडमेड ज्वेलरी नाही घेतली तर आपण खूप मिस केल्यासारखं वाटतं. इथे आपण आल्यानंतर आपल्याला खूप सुंदर अशा काश्मीरी शाल्स आणि तिबेटियन आर्ट आणि लोकल हस्तकला पाहायला मिळते. आपल्याला असं वाटतं की प्राईस थोडी जास्त आहे तर तुम्ही इथे बार्गेनिंग करू शकता, इथे चालून जातं. पण इतकं पण रेट हाय नाही आहे. जसं आपण आपल्या मुंबईमध्ये फॅशन स्ट्रीटला, बँड्र्याला बार्गेनिंग करतो तसं इथे मॉल रोडला तुम्ही बार्गेनिंग करू शकता. इथे काही फिक्स रेट नाही आणि जिथे फिक्स रेटचं लेबल आहे ते ॲक्च्युली ऑलरेडीच रिझनेबल रेट आहे आणि आपल्यापेक्षा इथे खूप स्वस्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे खरेदी करू शकता. तुम्हाला जर वुलनच्या काही गोष्टी घ्यायच्या असतील तर तुम्ही हिमाचलमध्ये कोणत्याही ठिकाणावरून घेऊ शकता, परंतु मॉल रोडवर असं प्रत्येक ठिकाणी, जसं शिमलामध्ये मॉल रोड आहे, मनालीमध्ये सुद्धा आहे आणि पुढे आपण धर्मशाळेत जाणार आहोत तिकडे सुद्धा आहे. परंतु हे शिमलाचं आणि मनालीचं मॉल रोड एकदम फेमस आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला थंडीत लागणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्या तुम्ही इथे वेगवेगळ्या अशा आकर्षक आणि सुंदर अशा डिझाईनच्या गोष्टी घेऊ शकता. आपल्याकडे एवढी व्हरायटी नाही मिळत, पण इथे तुम्हाला प्रत्येक डिझाईन वेगळी, कलर, खरंच खूप सुंदर अशा गोष्टी इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि तुम्ही तुम्हाला लागेल ती गोष्ट हव्या त्या मॉल रोडचे हे जे कॅफे आणि जे शॉप आहेत स्ट्रीट फूड ते एकदम वेगळेच वाईब्स देतात. इथे आपल्याला momos, thukpa, Maggi, pastries, hot chocolate, coffee असं काही नाही मिळत. जरी थंडी वाढली की गरमागरम कॉफी घ्यायची किंवा इथे आपल्याला स्वीट जास्त खायला मिळतं आणि आपल्यासारखं मुंबईमध्ये जसं वडापाव, इतकं इथे खास नाही आहे. आम्ही पाणीपुरी जस्ट टेस्ट केली, तीसुद्धा आम्हाला आवडली नाही. पण ठीक आहे, प्रत्येकाच्या एरियातील टेस्ट वेगळी असते, त्याच्यामुळे आपल्याला हे हॅबिट नाही आहे खायची, त्याच्यामुळे इथली मला थोडी टेस्टलेस वाटली. आणि संध्याकाळ झालेली आहे, त्याच्यामुळे इथे आजूबाजूला खूप लाईट दिसत आहेत आणि मॉल रोड आणखी सुंदर वाटते. थंडीची तर एक हलकी झुळूक आणि आपल्या हातात कॉफी आणि हा सुंदर रोड. किती वेळ इथे फिरलं ना तरी पण मन भरत नाही. आणि आपल्या लेडीजचं मेन म्हणजे काय की आपल्याला शॉपिंगची आवड असते, त्याच्यामुळे आपण कितीही इथे भटकलो तरी आपल्याला इथे थकवा जाणवणार नाही. काय घेऊ आणि काय नको असंच वाटतं. आणि कितीही दुकाने फिरलो तरी पण आपलं काय मन भरत नाही. तर मंडळी, हा होता आजचा छोटासा पण खूप असा सुंदर असा मॉल रोडचा मनाली व्लॉग. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.